मित्रांनो नमस्कार. आपण लोणंद या ठिकाणी मार्केटला गेलो असता येताना वाठार स्टेशनजवळ ही जी गायला उचलायसाठी मशीन असते, ही मशीन आपण पाहिलेली आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीमध्ये आणि दरामध्ये जरी असेल तर मी सरांचा तुम्हाला नंबर वगैरे देईन. तर या मशीन आहेत इथं. तर यांच्याकडे भरपूर प्रमाणात इकडं बघितलं तर इकडं 2-3 मशीन आहेत, खाली चाप कटर वगैरे इतर मटेरियल पण आहे. त्याचबरोबर आत जर म्हणाल ती डिजिटलमधील समजा दुधाच्या वगैरे काय ज्या मशीनी आहेत त्यासुद्धा उपलब्ध आहेत. तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देतो सरांचा, तुम्ही त्यांच्याबरोबर संपर्क करा. जर अशा क्वालिटीमध्ये जर मशीन पाहिजे असेल तर दर वगैरे ती स्वतः सांगतील. आता ह्याला बघितलं ही तर ह्याला ही खाली कासर लावतात लोक, तर हिला चांगली एक म्हणजे गायला पण काय नाही झालं पाहिजे असं, म्हणजे जसं जॅकेट असतं त्या पद्धतीचं ही आहे. आणि ही इथं पुढं दिसतंय याला उचलायची गिअरची सिस्टम आहे, म्हणजे उचलताना सुद्धा असं की बाबा लय वडाताण करायला लागते किंवा असं ताप आहे असं काही नाही. तरी बघ गिअर सिस्टम असल्यामुळं ही उचलते. आणि मित्रांनो जर कोणी समजा हे भाड्यानं वगैरे सुद्धा या मशीनी चालतात, जर कोणी इच्छुक असेल तर नक्की संपर्क करा. तुम्हाला मी नंबर ही बघा, सिद्ध विनायक दूध संकलन केंद्र यांचं हे लोणंद, सातारा लोणंद रोड, दुर्गा खानावळ शेजारी आहे. कारण दुर्गा खानावळ इथं पलीकडे बघू शकता, ही मोठी खानावळ आहे, फेमस आहे. त्यांच्याकडे बाकी इतर बरेच आयटम आहेत, दुधाच्या बॉटलपासून सगळं जे दूध यंत्रणेसाठी सगळं जे लागतं डेअरी फार्मिंगसाठी या मशीनी आहेत. पलीकडे चाप कटर वगैरे आहेत. तर नक्की संपर्क करा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला पुढं दिसेल. कंपनीचा आउटलेट आहे. मिल्किंग मशीन जी पाहिजे तीसुद्धा तुम्हाला इथं उपलब्ध होतील. तर नक्की संपर्क करा, सिद्धिविनायक दूध संकलन यंत्र.